लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सुप्रसिद्ध फॅशन डिझायनर प्राजक्ता अमित देसाई यांच्या बोज अँड बटनच्या वतीने इंडियाज बिगेस्ट डान्स कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. Mumbai नाका परिसरातील दादासाहेब गायकवाड सभागृह या ठिकाणी ही भव्य दिव्य अशी स्पर्धा काल रविवारी मोठ्या थाटात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रासह राज्यभरातून स्पर्धकांनी सक्रियपणे सहभाग घेतलेला होता. सोलो डान्स, ग्रुप डान्ससह भारतीय संस्कृतीमधील स्पर्धकांच्या विविध प्रकारचे नृत्य या ठिकाणी सादर करत स्पर्धकांनी सर्वांचीच मने जिंकली. या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, रात्रीचा खेळ चाले मालिकेतील अण्णा नाईक म्हणजेच माधव अभ्यंकर, त्याचबरोबर किन्नर आखाड्याचे श्रीमंत नंदगिरी ऋषिकेशजी महाराज, डॉक्टर अमित देसाई आदींची खास उपस्थिती होती. दरम्यान या स्पर्धेसाठी पर्यवेक्षक म्हणून सिनेसृष्टीतील अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभली. बालगंधर्व पारितोषिक दोन हजार तेवीसचे विजेते महाराष्ट्र लावणी सम्राट अश्मिक कामटे हे पर्यवेक्षकपदी उपस्थित होते, तर बॉलिवूड चित्रपटातील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे यांची देखील खास उपस्थिती होती. त्याचबरोबर डान्स इंडिया डान्स सीझन सिक्सचे सेमीफायनलिस्ट दीपक कुलसरे, सिनेसृष्टीतील चित्रपटाच्या स्क्रिप्ट रायटर डायरेक्टर श्रद्धा राजे भोसले यांनी पर्यवेक्षकपदी काम पाहिलं. या सर्व स्पर्धेत आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले ते लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील हिचे नृत्य. तसेच यावेळी विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. दरम्यान यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेली गौतमी पाटील त्याचबरोबर माधव अभ्यंकर यांनी आयोजकांचे कौतुक करत विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यांदा नाशिकमध्ये येते. तर खरं तर सर्वात प्रथम मी प्राजक्ता देसाई मॅडमांचं खरंच मनापासून आभार मानते. मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं आणि ही डान्स स्पर्धा आहे आणि डान्स मला खूप डान्समध्ये आवड आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. डान्स म्हणजे मला आवडतोच नेहमी. तर आज डान्स स्पर्धा आहे आणि मी तिथं आली आहे म्हणून मला खूप छान वाटतं आहे. आणि सोनी पैठणी, सोनी गिफ्टचं पण मी मनापासून आभार मानते. प्राजक्ताताईंचं मनापासून आभार मानते मला इथं बोलवल्याबद्दल.
नाशिक.
नाशिकमध्ये शो झालेत आणि मला भरभरून प्रेम मिल मिळालं प्रेक्षक वर्गांचं, महिला वर्गांचं मिळालं. तसं मला सर्व महाराष्ट्राचं प्रेम कायम मिळत असतं, पण नाशिककरांचंही मला प्रेम मिळालं म्हणून मी त्यांचं सर्व नाशिककरांचं मनापासून आभार मानते.
अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि मुळामध्ये अ, अ, नृत्य किंवा संगीत या ज्या कला आहेत ना, याला या कलांना प्रोत्साहन द्यायचं असेल ना, तर कुणीतरी त्याची एक जबाबदारी घ्यायला लागते. आता जर मी आता काही अ, विशिष्ट डान्स बघितले, याच्यामध्ये अतिशय लहान लहान मुलं आहेत, पण त्यांच्यात जे काही टॅलेंट भरलेलं आहे ना, तर ते टॅलेंट लोकांपुढे कसं येणार, तर ते स्पर्धांमधनं येतं. म्हणजे आमचीसुद्धा जडणघडण जी आहे अभिनय करण्याची, ही स्पर्धांमधनंच झालेली आहे. आणि त्या स्पर्धेतनं भाग घेत घेत नंतर हळूहळू व्यावसायिक अ, ठिकाणी आम्ही आलो. तर हे अतिशय स्तुत्य अ, उपक्रम आहे. आणि अतिशय अजून एक चांगली गोष्ट त्यांनी अशी केली की गौतमीताईंसारख्यांना ते इथं परत बोलवले, कारण इन्स्पायरिंग आहेत त्या. म्हणजे चार अ, म- मुलांना असं वाटत असेल ना की आपल्याला डान्स करायचा आहे, पण कसं आहे करायचं, तर ते इन्स्पायरिंग असतं की हे बघा ह्या इतकं छान करतात. त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी इथं आणलेल्या आहेत अ, प्राजक्ताताईंनी.
दरम्यान यावेळी बोज अँड बटनच्या संचालिका प्राजक्ता देसाई यांनी या स्पर्धेमागील आपली संकल्पना स्पष्ट केली. त्याचबरोबर डॉक्टर अमित देसाई यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत विजेत्या स्पर्धकांचे विशेष कौतुक केले.
आपला जरी नाशिकमधला पहिलाच सीझन असेल तरी आपण प्रत्येक वर्षी आता याचा सीझन करत राहू. सेकंड सीझन, थर्ड सीझन आणि खूप सारे सीझन्स आपले येतच राहतील सगळ्यांच्या आपल्या आशीर्वादाने, अशी मी अपेक्षा करते. माझा कार्यक्रम सक्सेस होण्यामागचा माझा एक मोठा हात म्हणावं ते माझे मिस्टर डॉक्टर अमित देसाई. हे जर आज माझ्या पाठीशी नसते तर मी कुठलाही कार्यक्रम करू शकली नसती. ते माझ्या पाठीशी भक्कम उभे आहेत. म्हणतात ना, एका पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तसं आमच्याकडे उलटं आहे, एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष उभा आहे. आज आमचे डान्स कॉम्पिटिशनचं आता आम्ही असं ठरवलं आहे की आपण डान्स कॉम्पिटिशनचे सीझन्स हे प्रत्येक सिटीमध्ये, वेगवेगळ्या सिटीमध्ये करत राहावे. जसं आजपर्यंत Mumbai मध्ये केले, आता नाशिक, तसे आता वेगवेगळ्या सिटीजमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण हे कार्यक्रम करत राहील. ते लावणी जास्त आहे याचं कारण आहे गौतमी पाटील मॅम आणि आपले Ashmik sir. All credit goes to Ashmik sir and Gautami ma'am.
Thank you, thank you.
Madam, डान्सचे स्पर्धक कसे?
आपल्याकडे आता या डान्स कॉम्पिटिशनमध्ये तो पूर्ण पूर्ण <coughs> देशातून कंटेस्टंट आले आहेत.
येस, सो बोज बटन आणि प्राजक्ता मॅडम, म्हणजे प्राजक्ता ऑफकोर्स मगाशी बोलली मी, I am a proud husband, but however प्राजक्ता जी मेहनत घेते आणि नाशिकमध्ये एका स्टेजच्या खाली एवढे लोकांना एकत्र करणं is not a small task and hopefully यापुढे भरपूर शोज होतील नाशिकमध्ये पण, plus we are aiming for international in few days.
या स्पर्धेसाठी नाशिकमधील सोनी गिफ्ट आणि सोनी पैठणी यांचं विशेष सहकार्य लाभलं. प्रचंड जल्लोषात पार पडलेली ही स्पर्धा उपस्थितांमध्ये कायमच स्मरणात राहील, अशी प्रतिक्रिया यावेळी प्राजक्ता देसाई यांनी व्यक्त केली. संजय परमार, nashik news, Nashik.